माझ्या सुनेनं माझं लुगडं धुतलं पाहिजे, सासरेचं धोतर धुतलं पाहिजे, आमच्या हातपाय चोपले पाहिजे, लय सेवा केली पाहिजे, करून घातलं पाहिजे. कधी आत्ता आठवायलं का? आता तुम्हाला उठता बसता येईना, आत्ता एका जागेवर बसलेत म्हणून, आता म्हातारे झाले म्हणून. आणि जेव्हा तुमची सून लग्न करून तुमच्या घरात आलती, त्या बिचारीच्या हातात नव्हतं, तेव्हा तुम्ही कुण्या पद्धतीनं वागलेत तिच्याबरोबर? तुमची सगळी लायकी अवकात तिला दाखवून दिली ना तुम्ही. तेव्हा तिनं तुमच्या पुढं पुढं करायची, सासूबाई सासूबाई. तुम्ही तिला तेव्हा किती त्रास केला. वेळोवेळी तू परक्या घरातून आलीच, परकी आहेस ही जाणीव करून दिलेली आहे. आणि तुम्ही आता तिच्याकडून आशा करताय. तिच्या पाणी प्यायचं सुद्धा तिच्या हातात नव्हतं, खायचं प्यायचं तर तुम्ही उचलून द्यायचेत ना, असं भाजीला तेल उचलून, कधी थोडं जास्त झालं तर तिची सगळी आयमाय काढायचेत. मी हे कमवलं, मी ते कमवलं, ह्याला हात नको लावू, त्याला हात नको लावू, तुमचे तुम्ही कमवून खावा, तुमचे तुम्ही कमवून खावा, असं बोलून तुम्ही तुमच्या सुनाला घराच्या बाहेर काढलं ना. मग आता जेव्हा तुम्ही तुमच्या सुनाला घराच्या बाहेर काढलं तेव्हा तिनं खूप संघर्ष केला. तिचं लहान लेकरू होतं ना, तर त्या लहान लेकराला झाडाला झोला बांधून त्या पावसा पाण्यात झोलेत टाकून खुरपणं टुरपणं शेतातले सगळे कामं केले, मोलमजुरी केली. तिला घरात खायला तेल मीठ नव्हतं, तर तुम्हाला तेव्हा मजा वाटत होती सुनेच्या हाल होताना, तिची मजा घेत होता. तेव्हा नाही तुम्हाला सुनाची किव आली की बाबा आपल्या सुनाला लहानसा लेकरू आहे, कसं काम करील त्या लेकराला घेऊन. उसाच्या साऱ्यामध्ये लिकरू टाकलं आणि पाऊस आला तर सगळं लिकरू भिजायचं आणि त्याच्या अंगाखालून पाणी जायचं. तेव्हा तुम्हाला तुमची सून नाही दिसली, तेव्हा नाही तुम्हाला तिची किव आली. आणि जेव्हा आता तुम्ही थकले, म्हातारे झाले, आता उठता बसता येईना गेलं, तर आता काय वाटतं तुम्हाला? त्या सुनानं तुमची सेवा केली पाहिजे आणि ती पण लिकीसारखं. आणि पुन्हा तुम्ही तिला टोमणे टामण्यानं बोलताय, कोण नसतं कुणाचं. तुम्ही झाले का तुमच्या सुनाचे? नाही झाले ना. का तर तेव्हा तुमच्याकडं सत्ता होती, तुमच्या हातात होतं. अहो तुम्ही त्या सुनाच्या लेकराला सुद्धा कधी आपुलकीनं जवळ घेतलं नाही, तुमचा स्वतःचा नातू असून. आणि आता तुम्ही त्या नाताकडून पण आशा करताय की नातानंही आमची सेवा केली पाहिजे. आणि आत्ता जरी तुमची सुननं सेवा जरी केली ना, तर ती फक्त जगाच्या लाज काज करतीये बरं का. तिच्या मनात प्रेम किंवा तुमच्याविषयी आपुलकी म्हणून नसते करत. कारण आपण जे कर्म केलं ना, त्या कर्माचं फळ भेटतं. कर्माचं चक्र खूप वाईट आहे. त्या काळात तुमच्या साईडकडून फिरत होतं आणि ती तुमच्याकडं आत्ता नंतर तुम्ही म्हातारे झाल्यावर फिरून येणारच होतं की तुम्ही जसं वागताय ना ते. तवाच जर तुम्ही सुनाला व्यवस्थित सांभाळलं असतं लिकीसारखं, तर ती का तुमची लेक बनली नसती.
पण तुम्हाला तिच्यावर तवा अधिकार गाजवायची होती. त्या सुनाची आई शेतात चुकून माकून आली किंवा तुमच्या घरी आली तर तुम्ही उठून बाहेर निघून जायचे. मग त्या सुनाला तिच्या माईला चहा करायचा सुद्धा अधिकार नव्हता. त्या सुनानं तुम्हाला नाही विचारता जर तिच्या आईला चहा केला तर सगळी तिची एवढी वाट लावून टाकायची तुम्ही की परस्पर कसा आईला चहा केला, तुला काय आणायचंय का, ही करायचंय का, का तेव्हा तिच्या हातात नव्हतं. आणि हुशार तुम्ही केलं ना तिला. तिला तुम्ही जर घराच्या बाहेर नसतं काढलं आणि तिनं जर बाजूला राहायला नसती शिकली, स्वतः कमवायला नसती शिकली, तर आज तुमची तिनं मनातून सेवा केली असती. का सांगू का? तर तिनं तुमच्या जीवावर जगत आलेली असती. पण लग्न झालं की तुम्ही तिला घराच्या बाहेर काढलं, तिनं स्वतःच्या पायावर उभी राहिली, स्वतःच्या संघर्ष करून जगायला शिकली. मग आता ती तुम्हाला कशी बघल हो? कारण तिला बी आठवतं की तुम्ही काय खेळ खेळले तिच्याबरोबर. आता ठीक आहे, तिच्यावर तुमच्या सुनवर आईबापाचे चांगले संस्कार आहेत म्हणून ती खेळ तरी खेळत नाही तुमच्याबरोबर. तुमची सेवा नसेल करत पण खेळ खेळत नाही जे खेळ तुम्ही खेळले.